मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या वाढत्या कार्यक्षेत्राला बघून बहुतांश मेळघाटातील अतिदुर्गम आणि अतिसंरक्षित जंगलास लागलेल्या गावांचे पुनर्वसन सुरू आहे. एकीकडे पुनर्वसन प्रक्रियेत मध्यस्थितीमध्ये अडकलेल्या मांगी या गावातील पुनर्वसित न झालेल्या नागरिकांना भौतिक सुविधेपासून वंचित ठेवल्याचा आरोप ग्रामस्थांनी लावला होता, तर दुसरीकडे पुनर्वसन संभावित गावात शासनाकडून लाखो रुपये खर्च करून योजना साकार केली जात असल्याचे दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्याअंतर्गत येणारा आणि सिपना वन्यजीव विभागाच्या चौराकुंड वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या चोपण गावाचे पुनर्वसन संभाव्य यादीमध्ये नाव असून लवकरच या गावाचे पुनर्वसन होणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. याच पुनर्वसित संभाव्य यादीत असणाऱ्या चोपण गावात गेल्या काही दिवसांपूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या हस्ते लाखो रुपये खर्च करून सौर ऊर्जा विद्युत योजना साकार करण्यात आली होती. आता या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की जर चोपण गावाचे भविष्यामध्ये पुनर्वसन होणार असेल तर मग या गावाकरिता शासनाचे लाखो रुपये खर्च का? तसे बघितले तर पुनर्वसन संभाव्य गावामध्ये काही काळापूर्वीच शासनाकडून केला जाणारा भौतिक सुविधेशी संबंधित विकास बंद केला जातो. मात्र चोपण या गावामध्ये शासनाचे लाखो रुपये खर्च का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. कारण आजही मेळघाटात बहुतांश गाव विद्युत जोडणीपासून वंचित असून बहुतांश गावांचे पुनर्वसन संभाव्य यादीमध्ये नाव आहे, तरी त्या गावांमध्ये अद्यापावेतो शासनाकडून सौर ऊर्जा विद्युत प्रकल्पाचे काम करण्यात आले नाही. आजही मेळघाटातील बहुतांश गाव पुनर्वसन संभावित यादीमध्ये नाही, तरी त्या गावांना भौतिक सुविधांचा अभाव असून त्या ठिकाणी शासनाकडून सुविधा पुरवण्याची गरज आहे. सोबतच अशा परिस्थितीमध्ये शासनाचा लाखो रुपयांचा खर्च पुनर्वसन संभावित गावांमध्ये का, याचे उत्तर जिल्हा प्रशासनाने देण्याची सुद्धा गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.